पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ग्रामसेवक सुरेश जगताप यांच्या समर्थनार्थ सांगली जिल्हा ग्रामसेवक संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन. मिरज बीडीओ, शिराळा बीडीओ, विस्तार अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, मालगाव ग्रामपंचायत सुरेश जगताप शासकीय नियमानुसार जयंतीनिमित्त गैरहजर राहिल्याने कायदेशीर कारवाई करण्याची मागणी उपसरपंच तुषार खांडेकर व काही सदस्य यांनी केली होती. सदर मागणीच्या अनुषंगाने ग्रामसेवक यांच्यावर एक दिवसीय पगार कपात करून कारवाई करण्यात आली होती. परंतु सदर कारवाईनंतर समाधान होत नसल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांच्यासह काही सदस्य पंचायत समितीसमोर आंदोलनास बसले होते. दिनांक 13 जुलै रोजी ग्रामसेवक हे रजेवर असताना त्यांना अचानक ग्रामपंचायत कार्यालयात मालगाव येथे दप्तर तपासणीसाठी बोलवण्यात आले. यावेळी 2 विस्तार अधिकारी व 4 बीडीओ अधिकारी दप्तर तपासणीसाठी आले असता सदर अधिकारी त्यांना दप्तरासाठी दबाव तंत्र वापरत होते, घालून पाडून बोलत होते. यामध्येच ताणतणाव वाढून अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले. त्यांना भोवळ आल्याने जमिनीवर कोसळले. त्यांना उपचारासाठी आणलेले समजताच ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष गायकवाड यांच्यासह ग्रामसेवक पदाधिकारी यांनी दवाखान्यात धाव घेतली. मिरज बीडीओ, शिराळा बीडीओ, विस्तार अधिकारी यांनी जगताप यांच्यावर केलेल्या अन्यायामुळेच त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्याने त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचबरोबर उपसरपंच तुषार खांडेकर यांचं सदस्य पद रद्द करण्याची मागणी ही संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी दवाखान्यामध्ये मिरज पंचायत समितीचे विस्तार अधिकारी संध्याराणी तसेच सरपंच सौ अनिता क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद अर्थसभापती अजित अण्णा भंडे, माजी सभापती काकासाहेब धामणे, सदस्य विश्वास बापू खांडेकर, शशिकांत कनवाडे, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संजय कुमार गायकवाड, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ जिल्हा शाखा सांगलीचा जिल्हा अध्यक्ष. आज मिरज येथे मिरज पंचायत समितीसमोर सुरू असलेल्या मालगाव ग्रामपंचायतच्या काही पदाधिकाऱ्यांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं या ठिकाणी सांगू इच्छितो. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल 2024च्या 133
श्री गजानन चव्हाण, श्री आदित्य चव्हाण आदी पदाधिकारी व शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण माने, उपमुख्याध्यापक श्री उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व सदस्य, डॉक्टर भावल, डॉक्टर चिडगुपकर, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, विशाल निपाणी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
त्यांना 23 एप्रिल 2024 रोजी मिळालेलं होतं. तातडीनं त्या विषयीची सर्व भूमिका ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी 24 एप्रिलला पंचायत समिती प्रशासनाला कळवलेली आहे. लेखी स्वरूपात त्यांना त्यांनी त्यांचं समर्पक असं उत्तर देण्यात आलेलं आहे. तरी परंतु या प्रकरणी दिलेल्या तक्रारी अर्जावरती कोणतीही कारवाई करून आलेली नाही अशा समजातून त्या तक्रारदार मंडळींनी जो 22 मे 2024 रोजी पंचायत समिती प्रशासन व जिल्हा परिषदेला पुनश्च एक वेळ याविषयी तक्रारी अर्ज सादर केलेला आहे. यावेळी सुद्धा पंचायत समिती प्रशासनानं सदरच्या तक्रार अर्जावरती संबंधित ग्रामसेवकाचा आलेला खुलासा विचारात घेऊन त्यावरती अंतिम निर्णय घेऊन संबंधितांना याविषयी अवगत करणं गरजेचं होतं. परंतु तसं न करता त्यांनी सदरचा अर्ज व पंचायत समितीकडे सादर झालेला ग्रामसेवकांचा खुलासा जिल्हा परिषदे प्रशासनाकडे पाठवण्यात आला व संबंधित अर्जदार यांना कोणत्याही पद्धतीनं त्या खुलाशावरती निर्णय न घेतल्यामुळं आणि न कळवल्यामुळं त्यांचा रोष वाढत गेला. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेकडून 15 जून रोजी पंचायत समिती प्रशासनाला याबाबत निर्णय घ्या आणि कारवाई करा किंवा काय अंतिम निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेलं समजतंय. परंतु त्यावरही पंचायत समिती प्रशासनानं कुठल्याही पद्धतीनं हालचाल केली नाही आणि सदरचं आंदोलन सुरू करण्यापूर्वी 10-12 दिवसापूर्वी संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांनी पंचायत समितीसमोर आंदोलन उपोषण करणार आहे, ठिय्या आंदोलन करणार आहे अशा स्वरूपाचं सुद्धा पंचायत समितीला कळवलं. परंतु त्यानंतरही पंचायत समिती प्रशासनाने संबंधितांच्या खुलाशावरती अंतिम निर्णय घेऊन त्यांना काही कळवलेलं नाही आणि संबंधित तक्रारदार जे आहेत त्यांनी उपोषणाला 9 तारखेपासून पंचायत समितीसमोर, पंचायत समितीच्या आवारासमोर मंडप मारून आंदोलनाला सुरुवात केली. त्या आंदोलनाच्या वेळी नियती लोकशाहीच्या हक्काप्रमाणे त्या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या घोषणा, केली जाणारी बदनामी, होणारा अवमान याचा त्रास संबंधित ग्रामसेवक यांना, ग्रामविकास अधिकाऱ्यांना होत होता. आम्ही ग्रामपंचायतीच्या मालगाव ग्रामपंचायतीच्या आकाराचा, मोठ्या लोकसंख्येचा विचार करून त्या ठिकाणी असलेल्या कामाचा ताण विचारात घ्या आणि यावरती अंतिम निर्णय घ्या म्हणून संबंधित तक्रारदार यांनाही विनंती केली. पंचायत समिती प्रशासनालाही सदरचं आंदोलन थांबवण्याबाबत विशेष प्रयत्न करावेत अशी विनंती केली, परंतु त्या पद्धतीनं अजून यश आलेलं नाही. पंचायत समिती प्रशासनानं संबंधित ग्रामसेवकाची एक दिवसाची वेतनवाढ रद्द केली. त्या दिवसाची त्यांची जी शिक्षा म्हणून त्यांना त्यांच्या सेवा पुस्तकामध्ये या घटनेची नोंद घेण्याबाबतचा आदेश काढला. तो आदेश संबंधित तक्रारदार आंदोलनकर्त्यांना त्यांनी 9 तारखेला सायंकाळी 4 वाजता सुपूर्द केला. तरीसुद्धा संबंधित तक्रारदार मंडळी जे आहेत त्यांनी संबंधित या ग्रामसेवकांचं निलंबन होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी हट्टाची भूमिका या ठिकाणी घेतली. त्यांच्या आंदोलनकर्त्यांच्या कोणत्याही भूमिकेविषयी आमचा कोणताही त्यांच्यावरती राग असण्याचं कारण नाही, कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, आम्ही शासनाचे नोकर आहे. त्यामुळे शासनाच्या नोकरांना हे जे जनता आहे ही जनता आमचे मालक आहे. पदाधिकारी असतीलच, पण पदाधिकाऱ्यांच्या अगोदर त्या ग्रामीण भागातील त्या गावातील गोरगरीब जनता जी आहे ही सर्व आम्ही त्यांच्या सेवेसाठी आहे. आमच्या ग्रामसेवक या पदामध्ये सेवक हा शब्द आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीनं आकस किंवा राग या ठिकाणी धरलेला नाही. परंतु पंचायत समितीनं वेळच्या वेळी जर या ठिकाणी संबंधितांना झालेल्या कामकाजाची कल्पना दिली असती किंवा जी काही कारवाई केली त्यांनी 9 तारखेला, ही 2-2.5 महिने रेंगाळत न ठेवता ज्या त्यावेळी जर केली असती तर संबंधितांना आंदोलन करण्याची वेळ आली नसती. याशिवाय सांगण्याचा एक आणखी एक हेतू असा की या ठिकाणी निलंबनाची कारवाई या चुकी प्रत्येक ठिकाणी कसं असतं, आपल्या भारतीय कायद्यामध्ये संविधानामध्ये तरतुदीत असल्या पद्धतीने छोट्या किरकोळ हाणामारीला वेगळी शिक्षा आहे, अर्ध मेला हाफ मर्डरसाठी वेगळी शिक्षा आहे, खुनासाठी वेगळी शिक्षा आहे. तर त्या पद्धतीने ही जी काही आमची चूक झालेली आहे, आमच्या ग्रामसेवकाची चूक झालेली आहे, आम्ही मोठ्या मनानं माफी केलेली आहे. ग्रामसेवकांनी त्यांना माफीनामाही लिहून दिलेला आहे. आम्ही संघटने पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्यांना त्या पद्धतीने विनंती केलेली आहे, परंतु यामध्ये ही कारवाई करता येणार नाही. आम्ही प्रशासनाला अशा पद्धतीने विनंती केली की ज्या गुन्ह्यासाठी जी जेवढ्यात मोठ्यात मोठी जी शिक्षा असेल ती आमच्या ग्रामसेवकाला द्या, परंतु या ठिकाणी असलेली बदनामी आमची थांबवा आणि आमचं संबंधितांचं आंदोलन बंद करा. कायद्यामध्ये या गुन्ह्यासाठी कोणत्याही स्वरूपाची शिक्षा अस्तित्वात नाही याची कल्पना आंदोलनकर्त्यांनाही असावी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनाही असावी. आणि त्यांच्या दबावापोटी जिल्हा परिषद प्रशासनानं 10 तारखेला 11 तारखेला तिथं एक असा निर्णय घेतला की मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणी करायची, जेणेकरून या गुन्ह्यासाठी म्हणजे महामानवांच्या जयंती दिनी उपस्थित नाहीत या गुन्ह्यासाठी कोणतीही शिक्षा यांना देता येणार नाही, पण तो संबंधितांची निलंबनाची जी मागणी आहे ती पूर्ण करण्याच्या हेतूनं जिल्हा परिषद प्रशासनानं त्या ठिकाणी संबंधित मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणीची मोहीम राबवली. दप्तर तपासणीची मोहीमसुद्धा इतकी विचित्र पद्धतीने लावण्यात आली की जणू एखाद्या ठिकाणी CBI किंवा आयकर विभागाच्या ज्या धाडी पडतात त्या पद्धतीनं तशा स्वरूपात त्या आवेशामध्ये जिल्हा परिषद प्रशासनानं किंवा पंचायत समिती प्रशासनानं यामध्ये शिराळा तालुक्यातील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व तेथील पंचायत विस्तार अधिकारी आणि इतर विभागाचे विस्तार अधिकारी, पंचायत समिती मिरजकडील गट विकास अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी आणि इतर विभागाचे विस्तार अधिकारी यांना सोबत घेऊन श्री जगताप आणि त्या ठिकाणी नव्यानं रजेच्या कालावधीत दिलेले जे ग्रामसेवक आहेत त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी तपासणीचा खटाटोप आज सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अंमलात आणला गेला. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी श्री जगताप हे दप्तर दाखवत असताना ग्रामपंचायतीमधले आणलेला चहासुद्धा त्यांना पिता आला नाही किंवा चहा नाश्ता किंवा जेवणसुद्धा त्यांना दिवसभराच्या कालामध्ये घ्यायची उसंत मिळालेली नाही. आणि या सर्व प्रकारासाठी जी काही जबाबदार व्यक्ती असेल किंवा नसेल, की काय आम्ही दोषी किंवा आम्ही न्यायालय नाही, आम्ही कोर्टही नाही किंवा याने या अधिकाऱ्याने अशा पद्धतीने निर्णय घ्यावा असं म्हणण्याचा आम्हाला अधिकारही नाही. त्या अधिकाऱ्यांची आम्ही सेवक आहे, जसं जे की जनतेचे सेवक आहे त्या पद्धतीनं आम्ही आमच्या वरिष्ठांचे पण सेवकच आहे, परंतु आम्ही सुद्धा एक माणूस आहे.
ग्रामसेवक जरी त्या पदावर असला तरी ग्रामसेवक हा एक माणूस आहे. नैसर्गिक न्यायतत्वाच्या अनुषंगानं ग्रामसेवकावर शासनानं लादलेली अनेक विविध कामं ज्या पद्धतीनं ग्रामसेवक त्या ठिकाणी राबवतोय. आज हीच मालगावची ग्रामपंचायत आहे. मालगावची ग्रामपंचायतीच्या पूर्वी इतिहास जर बघितला गेला तर ती नगर परिषद होती पूर्वी आणि नगर परिषदेच्या ठिकाणी ती पुन्हा ग्रामपंचायत झाली. काही कारणानं झाली की ज्या काळात ते त्या ठिकाणी ज्या जकातीची पद्धत होती, शासनाची जकातीचा कर होता, तो टाळण्यासाठी तेथील नागरिकांनी किंवा तेथील पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत अस्तित्वात आणली. पण आज रोजी सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून मालगावचं नाव घेतलं तर वावगं ठरणार नाही. मालगावच्या ग्रामपंचायतीची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या 5 ग्रामपंचायती मागील वर्षी 2 वर्षापूर्वी नगरपंचायतीमध्ये रूपांतर केल्या गेल्या, पण परंतु मालगावची ग्रामपंचायत नगरपंचायत केली गेली नाही किंवा अन्य परिषद केलेली नाही. प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, मालगावची नगरपंचायत जर या ठिकाणी झाली तर त्या ठिकाणी शासनाचा गट विकास अधिकारी व तहसीलदार दर्जाचे अधिकारी तिथं मुख्याधिकारी म्हणून काम करणार आहेत. पंचायत समितीकडे जसा जो स्टाफ आहे, डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता किंवा बाकीचे जे काही कर्मचारी असतात, त्या पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांचा 45 जणांचा स्टाफ त्या ठिकाणी काम सुरू करणार आहे. आणि एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या कामकाजाचा आमचा एकटा एकमेव ग्रामसेवक त्या ठिकाणी काम करत असताना त्याच्यावर असलेला कामाचा ताण, त्या ठिकाणची असलेली राजकीय परिस्थिती याचा कोणताही विचार पंचायत समिती प्रशासनानं त्यांना सुरक्षितता देण्याच्या उद्देशानं अंमलात आणलेला नाही व त्यांना एकाकी सोडलं. आम्ही ग्रामसेवक संघटनेचे संघाचे पदाधिकारी सुद्धा बऱ्याच वेळा यापूर्वीच्या काळात सुद्धा त्यांना या ग्रामपंचायतीत त्रास होतो, इतरत्र त्यांची बदली करावी, सक्षम ग्रामसेवकाची त्या ठिकाणी नेमणूक करावी. मागील 2 वर्षापासून सर्वसाधारण ऑगस्ट 2022 पासून ते त्या ग्रामपंचायतीमध्ये काम करतायत. परंतु जिल्हा परिषद प्रशासनानं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती, या ग्रामसेवकांनी यापूर्वी ज्या ग्रामपंचायतीमध्ये काम केलं त्या ग्रामपंचायतीची जास्तीत जास्त लोकसंख्या 900 होती. त्यांनी 20 वर्ष 1000 लोकसंख्येपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या गावामध्ये काम केलेलं आहे. आणि अशा ग्रामसेवकांची पदोन्नती झाल्यानंतर त्यांना एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीची सेवेमध्ये अडकवण्याचं महापाप हे आमच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे असंही म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आमचा या ठिकाणी स्पष्टपणे प्रांजळ एक विनंती राहील या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आमचा ना आमच्या वरिष्ठांच्यावरती रोष आहे, ना आमच्या जनतेवरती रोष आहे, ना आंदोलकांच्यावरती रोष आहे. फक्त आमचं सर्वांना एकच सांगणं आहे, या नैसर्गिक न्यायतत्वाच्या अनुषंगानं मानवाच्या आम्हीही एक माणूस आहे याचा विचार सर्वांनी करावा आणि त्या बाबतीत पुढील निर्णय घ्यावा. या ठिकाणी जो काही आघात आमच्या ग्रामसेवकावरती झालेला आहे, सध्या ते उपचाराच्या अधीन आहेत. जर काही बरं वाईट त्या आमच्या ग्रामसेवकाचं झालं, सुरेश जगताप यांच्या जीवाला काही धोका झाला तर यामध्ये दोषी असलेले पंचायत समिती मिरजचे गट विकास अधिकारी माननीय जगताप मॅडम व संबंधित जे अधिकारी कर्मचारी आहेत ज्यांनी यांच्या अर्जावर खुलाशावर वेळच्या वेळी निर्णय घेतलेला नाही व सदरची घटना इतके मोठ्या प्रमाणात घडण्यात आली, घडली गेली, त्याला जबाबदार असणाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही ग्रामसेवक संघ संघटनेच्या मार्फत त्यांच्यावर घालणार आहोत, एवढंच या ठिकाणी नमूद करतो. आमचा कोणावरही वेगळ्या पद्धतीने रोष नाही, एवढंच या ठिकाणी नमूद करून सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की ग्रामसेवकाला माणूस म्हणून जगण्याचा जो नैसर्गिक न्यायतत्वाचा अधिकार आहे तो अबाधित ठेवावा. कोणी सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या पद्धतीनं कोणत्याही जाती धर्माच्या कोणत्याही महापुरुषाच्या जयंतीचा किंवा अन्य काही आमचा रोष नाही. आमच्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचा एक प्रशासकीय प्रमुख सरपंच असतात आणि काम शासकीय नोकर म्हणून ग्रामपंचायतीत ग्रामसेवक असतो. तर या शासनाच्या निर्णयांच्या या पूर्वीचा जर अभ्यास केला तर 42 जयंत्या आणि ज्या जयंत्या आहेत त्यातल्या महत्त्वाच्या पुण्यतिथ्याही ज्या शासकीय परिपत्रकात नसल्या तरी काही पुण्यतिथी 50 ते 60 जयंती आणि पुण्यतिथी दरवर्षी साजऱ्या कराव्या लागतात. यावर्षीची जी जयंती आहे ती रविवारी आली, तर सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी त्या पद्धतीनं जयंती साजरी केली गेली आणि त्या मालगाव ग्रामपंचायतीमध्ये 200च्या वर मालगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत जे शासकीय नोकर आहेत ते 200च्या वर आहेत, परंतु आंदोलनकर्त्यांनी फक्त आमचा ग्रामसेवकच एक हेरला की तो त्या जयंतीला उपस्थित राहिलेला नाही. तर जे माझं एवढंच सांगणं आहे की सर्वच शासकीय नोकर आपलेच नोकर आहेत. एखाद्याच ठिकाणी एखाद्या आकसबुद्धीनं दुसऱ्या कुठल्या तरी हेतूनं तक्रारी करू नयेत, एवढीच आमची या ठिकाणी विनंती राहणार आहे. त्याच पद्धतीनं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कार्यालयांमध्ये 14 एप्रिल 2024 रोजी ज्या जयंती साजरी केली गेली त्या जयंती दिनी त्या पंचायत समितीच्या पटलावरील सर्वसाधारण 100च्या पुढं तिथला कर्मचारी स्टाफ आहे. जिल्हा परिषदेच्या पटलावरती 500च्या पुढं तिथं कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे. त्या जयंती साजरी केली गेली त्या ठिकाणी त्यांचे फोटोग्राफ्स आमच्या ग्रामसेवक संघटनेकडे आमच्याकडे आहेत. त्या ठिकाणी पंचायत समिती मिरजकडे फक्त 18 कर्मचारी उपस्थित होते. जर 100 कर्मचाऱ्यांच्यापैकी जर 18च कर्मचारी त्या ठिकाणी जयंती दिनी उपस्थित होते तर इतर कर्मचाऱ्यांना कोणत्या पद्धतीनं या कार्यालय प्रमुखांनी मुभा दिली होती की गैरहजर राहण्याची, जेणेकरून ज्या गुन्ह्यामध्ये जगताप यांना शिक्षा देण्याचा प्रयत्न केला जातोय त्या ठिकाणी इतर उर्वरित जे खातेप्रमुख असतील, अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना कोणत्या पद्धतीने मुभा दिली याचाही खुलासा त्यांनी योग्य वेळी त्यांना आम्ही योग्य त्या न्यायालयात विचारण्याचा प्रयत्न करू. असे एक गोष्ट आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत व अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सदरच्या घटनेमुळं सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक भीतीच्या छायेखाली आहेत आणि या घटनेचा निषेध आणि रोष म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आज 12 जुलै 2024 रात्री 9 वाजलेपासून सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज काम बंद आंदोलन सुरू करीत आहे. यामध्ये जनतेनं आम्हाला समजून घ्यावं. आमच्यावर होणाऱ्या ह्या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हे पाऊल उचलत आहोत. यामध्ये आमचा जनतेचं कोणतंही काम अडवणं किंवा शासकीय कोणतंही काम रखडवणं हा हेतू नाही, परंतु आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत. आणि आज आत्तापासून सदरचं हे काम बंद आंदोलनाचं निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे सादर करतोय आणि त्यानंतर आपल्याला याबाबत अवगत केलं जाईल. धन्यवाद.
यानंतर फुलाचा तुळजा प्रसाद दिल्ली.
हे टाकायचं आहे. बालकाने.